ही आहेत श्रावणातली आमच्या घरची गावठी पानं. अळूची पानं श्रावण महिन्यात अशी खूप मोठी होतात आणि गौरी गणपतीच्या वेळेस याच्यापेक्षा मोठ्या साईजची होतात. आज आपण अळूवड्यांची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी अद्रक, लसूण, मिरचीचा ठेचा तयार करून घेतलाय. दोन चमचे बेसन घेतलेत, एक चमचा तांदळाचं पीठ घेतलंय, हळद, मीठ, मसाला एक एक चमचा घेतलाय, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा तीळ घेतलेत, लसणीचा ठेचा घ्यायचा आहे, एक चमचा कोकम आगळ घेतलेला आहे. आता थोडं पाणी घालून सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गरजेनुसार पाणी घ्यायचंय, जास्त पाणी नाही घ्यायचंय. आता ही पानं आपल्याला देठ याची काढून घ्यायची आणि लाटण्याने एक समान असे लाटून घ्यायचे. सगळ्या शेरा आपल्याला याच्या पातळ करून घ्यायच्या. आपल्या इथे बेसनचं बॅटर तयार झालेलं आहे. आता एक एक पानावर हे सगळं बॅटर व्यवस्थित एक समान पसरवून घ्यायचंय. आता प्रत्येक पान असं व्यवस्थित प्रेस करून आणि नंतरच बॅटर लावायचं आहे, म्हणजे आपला हा जो लोंढा असतो अळूवडीचा तो आतमधून पोकळ होत नाही. आता कडेच्या जी पानं असतात ती सुद्धा व्यवस्थित दाबून घ्यायची. सगळी पानं व्यवस्थित लावून झाली की बाजूची जी पानं असतात ना ती अशी आयताकृतीमध्ये असं म्हणजे चौकोनी आकार येईल अशा प्रकारात लावून घ्यायची आणि असा गोल गोंडा व्यवस्थित आतमध्ये ओढून खेचून घ्यायचा आहे आणि लोंढा तयार करायचा आहे. आता उरलेलं जे पीठ असणार आहे ते वरची लोंढ्याला लावून घ्यायचे आणि तीळ भुरभुरून घ्यायचे. आता हे तीळ वाफवले ना की खाताना खूप छान लागतात फ्राय केले की. दहा मिनिटांने आपल्या इथे लोंढा तयार झालेला आहे स्टीम करून. आता काय करायचंय, अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा हा लोंढा, म्हणजे चकत्या कापायला आपल्याला खूप इझी पडतो. आता तुम्ही हे तव्यामध्ये असे फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करून घेऊ शकता, तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. तर इथे आपले अळूवडी तयार झालेली आहे. श्रावणात सगळ्यांचाच वीक पॉइंट असणारी अळूवडी कोणाकोणाला आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.